नमस्कार मित्रांनो, मी उमेश सणस. आपण भेटतो आहोत sankalp news Marathi या चॅनलवर. Ahmednagar दक्षिणचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुजय विखे पाटील यांनी मध्यंतरी एक विधान केलं. ते असं म्हणाले की माझ्या विरुद्ध NileshLanke नावाचे जे उमेदवार उभे आहेत त्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी माझ्याशी इंग्रजीमध्ये कोणत्याही विषयावर बोलावं, इंग्रजीमध्ये डिबेट करावा. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीला सुजय विखे पाटलांनी असंच आव्हान त्यांच्या विरुद्ध उभे असलेले संग्राम जगताप या उमेदवारांना दिलं होतं असं म्हणतात. मी इंग्रजी माध्यमातून शिकलेलो आहे आणि माझं इंग्रजी खूप चांगलं आहे, म्हणून माझ्याशी इंग्रजीत डिबेट करा, माझ्याशी इंग्रजीत बोलून दाखवा वेगवेगळ्या विषयावर आणि तुमची गुणवत्ता दाखवा, असं सुजय विखे पाटलांना म्हणायचं आहे. थोडक्यात सुजय विखे पाटलांचं म्हणणं असं आहे की इंग्रजी चांगलं बोलता येणं हा गुणवत्तेचा एक निकष आहे. इंग्रजी बोलता येणं, त्यामध्ये वादविवाद करता येणं ही राजकारणातली अपरिहार्य गरज आहे असं सुजय विखे पाटलांना म्हणायचं आहे. सुजय विखे पाटील यांच्या पक्षाचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे त्यांच्या आघाडीतील घटक पक्षांचे आहेत. सुजय विखे पाटील जो निष्कर्ष लावू पाहत आहेत तो निष्कर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना लावायचा म्हटलं तर निम्म्या मंत्र्यांना मंत्रिमंडळातून काढावं लागेल. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देखील त्यांच्या पदावर ठेवता येणार नाही. ही अवस्था झाली आपल्या महाराष्ट्रात. केंद्रातलं काय करायचं? पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री अमितजी शहा आणि अगदी नितीन गडकरींना घेऊया आपण बरोबर. या तिघांची इंग्रजी बोलण्याच्या बाबत काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्याशी स्पर्धा लावली, डिबेट करायला त्यांना इंग्रजीत राहुल गांधींबरोबर लावलं किंवा कोणत्याही विषयावर राहुलजींबरोबर इंग्रजीत बोलायला लावलं तर राहुलजी जे ते नक्की सरस आहेत. राहुलजींचं इंग्रजी चांगलं आहे, हॉवर्डमध्ये शिक्षण झालेलं आहे आणि केम्ब्रिजसारखी विद्यापीठं जी आहेत ती राहुल गांधी यांना भारतातील राजकीय अवस्था पाहण्याकरता आणि बोलण्याकरता जी आहे ती बोलवत असतात राजकीय परिस्थितीवर भारताच्या बोलण्यासाठी. या निकषावर जर सुजय विखे पाटलांचा विचार करायचा झाला तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमितभाई शहा हे देखील नापास होते. पण राहुल गांधी हे परिस्थितीतून आणि वातावरणातून आलेले जमिनीवरचे नेते आहेत. राहुल गांधींनी असं आव्हान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमितभाई शहा यांना कधी दिल्याचं ऐकिवात नाही की तुम्ही माझ्याशी इंग्रजीत बोला, तुम्ही माझ्याशी इंग्रजीत डिबेट करा, तुम्ही माझ्याशी वेगवेगळ्या विषयावर इंग्रजीत बोला आणि तुम्हाला बोलता येत नसेल तर पंतप्रधान आणि गृहमंत्री या पदावर राहू नका, असं राहुल गांधी म्हणत नाहीत.
हा राहुल गांधी यांचा मोठेपणा आहे का सुजय विखे पाटलांसारख्या प्रतिभावान माणसाला जी गोष्ट सुचली नाही, सुचलेली आहे ती राहुलजींना सुचली नाही? नेमकं काय म्हणायला हवं या प्रश्नाचं उत्तर कळत नाही. सुजय विखे पाटलांनी अत्यंत चुकीच्या गृहीतकावर त्याची मांडणी केली. कदाचित मी इंग्रजी माध्यमात शिकलेलो आहे, माझं इंग्रजी चांगलं आहे, मला इंग्रजी चांगलं बोलता येतं आणि डिबेटमध्ये वादविवाद करण्यामध्ये मी अतिशय प्रवीण आणि तज्ज्ञ आहे असं जर सुजय विखे पाटलांना वाटत असेल आणि तोच निकष जो आहे तो राजकारणात यशस्वी होण्याकरता, राजकारणात प्रशासक होण्याकरता, राजकारणामध्ये लोकप्रतिनिधी होण्याकरता हवा आहे असं जर त्यांना वाटत असेल तर सुजय विखे पाटलांचा तो गैरसमज आहे. हे बोलत असताना त्यांना त्यांच्या इंग्रजी भाषेच्या ज्ञानाचा असलेला अहंकार जास्त महत्त्वाचा वाटतो की मराठी भाषा ही दुय्यम आहे आणि मराठी भाषा ही दुर्लक्षित करण्यासारखी भाषा आहे आणि मराठीत माणूस बोलतो याचा अर्थ त्याच्याकडे काहीतरी कमीपणा आहे. मराठी माणसांना हिणवण्याचा आणि मराठी माणसांकडे हीन दृष्टीनं बघण्याचा तर हा दृष्टिकोन नाही ना, हाही प्रश्न जो आहे तो आपण विचारात घेतला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज ज्या भाषेत बोलत होते, छत्रपती संभाजी महाराज यांनी ज्या भाषेत काव्य लिहिलेलं आहे ती भाषा ही माय मराठी आहे आणि माय मराठी ही जगातल्या सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या 10 भाषांपैकी एक आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. म्हणजे या देशामध्ये तुम्हाला जर धर्म जाणून घ्यायचा असेल तर तुम्हाला संस्कृत आलं पाहिजे. या देशामध्ये तुम्हाला जर अर्थशास्त्राचा अभ्यास करायचा असेल, इकॉनॉमिक्सचा अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला इंग्रजी आलं पाहिजे. तुम्हाला जर प्रेम जाणून घ्यायचं असेल, प्रेम करायचं असेल, प्रेमाची भाषा शिकायची असेल तर तुम्हाला उर्दू आलं पाहिजे. या देशाच्या राजकारणात तुम्हाला काही करायचं असेल तर तुम्हाला हिंदी आलं पाहिजे. मात्र तुम्हाला रणांगणावर शौर्य आणि पराक्रम गाजवायचा असेल तर तुम्हाला फक्त मराठी आणि मराठी हीच भाषा आली पाहिजे, कारण मराठी ही शूरांची भाषा आहे, मराठी ही पराक्रमी लोकांची भाषा आहे. जगातल्या सर्वाधिक पराक्रमी लोकांचे वंशज आणि पूर्वज जे आहेत ते या भाषेमध्ये होऊन गेलेले आहेत. जय भवानी जय शिवाजी ही घोषणा ही फक्त मराठी भाषेमध्ये आहे. तेव्हा मराठी भाषेकडं असं हीन दृष्टीनं बघायची हिंमत जर कोणी करत असेल तर त्याला धडा शिकवावं लागेल. चुकीच्या पद्धतीनं मांडणी करून मराठी भाषेकडं दुर्लक्ष करणं आणि मराठी भाषा ही दुय्यम भाषा आहे असं दाखवण्याचा जाणीवपूर्वक अप्रत्यक्ष प्रयत्न जर सुजय विखे पाटलांचा असेल तर त्यांनी इतिहासाचं थोडंसं अवलोकन करण्याची गरज आहे. सुजय विखे पाटलांचे आजोबा विठ्ठलराव विखे पाटील यांचं शिक्षण आणि त्यांनी केलेलं काम हे महाराष्ट्राला परिचित आहे. सहकार महर्षी असलेल्या विठ्ठलराव विखे पाटलांनी महाराष्ट्राच्या सहकार चळवळीचा पाया घातला. महाराष्ट्रातली सहकार चळवळ जी आहे ती त्यांच्या कर्तृत्वाकडं आणि त्यांच्या कामाकडं बघून जी आहे ती उभी राहिली.
त्या काळात विठ्ठलराव विखे पाटलांपेक्षा अत्यंत चांगलं बोलणारी मराठीतून आणि इंग्रजीतून अनेक मंडळी होती. विठ्ठलराव विखे पाटलांपेक्षा अतिशय अप्रतिम इंग्रजी बोलणारी माणसं जी आहेत ती त्या कालखंडामध्ये होती, ज्यांची नावंही आज इतिहासाला माहिती नाहीत. पण सहकाराच्या क्षेत्रात काम करणारे पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील हे महाराष्ट्राला त्यांच्या कामामुळं आणि कर्तृत्वामुळं आजही परिचित आहेत. माणूस लक्षात राहतो तो त्याच्या कामामुळं राहतो, माणूस लक्षात राहतो तो त्याच्या कर्तृत्वामुळं राहतो, तो कोणती भाषा बोलतो याच्यामुळं माणसाची ओळख ठरत नाही, हेही सुजय विखे पाटलांनी लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आणि मराठी भाषा ही अशी छोटी भाषा नाही. मराठी भाषेच्या नशिबामध्ये असे चांगले प्रसंग आलेच नाहीत असाही प्रकार घडलेला नाही. म्हणजे ज्या इंग्रजी भाषेबद्दल सुजय विखे पाटील हे सगळं सांगतायत, 14व्या शतकात, 15व्या शतकात, 13व्या शतकात इंग्रजी भाषा विकसित होत होती आणि अँग्लो सॅक्सन टोळ्यांच्या लढाया ज्या आहेत त्या इंग्लंडमध्ये होत होत्या. त्यापूर्वी 2 शतकं म्हणजे 11व्या शतकात आणि 12व्या शतकात लीला चरित्राचं तत्वज्ञान माहीम भट सांगत होते आणि गीतेचं तत्वज्ञान ज्ञानेश्वर महाराज मराठीत आणत होते. तेव्हा मराठी ही भाषा ही इंग्रजी भाषेपेक्षा प्राचीन भाषा आहे, पुरातन भाषा आहे, अधिक कर्तृत्ववान भाषा आहे, हेही लक्षात ठेवलं पाहिजे. काही प्रसंग मराठी भाषिकांच्या आणि या महाराष्ट्राच्या नशिबात असते तर भारताची भाषा जी आहे ती मराठी झाली असती, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना 10 वर्षाचं आयुष्य अधिक मिळालं असतं तर भारताची राजभाषा ही मराठी झाली असती. छत्रपती संभाजी महाराज हे औरंगजेबाच्या कैदेत सापडले नसते तर भारताची राजभाषा ही मराठी झाली असती. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संताजी आणि धनाजी यांनी मोगलांच्या छावणीवर हल्ला केला आणि औरंगजेबाच्या छावणीवर हल्ला केला. त्या छावणीत औरंगजेब जर संताजी आणि धनाजी यांना सापडला असता तर भारताची राजभाषा मराठी झाली असती. पानिपतची लढाई ही जर मराठ्यांनी जिंकली असती तर भारताची राजभाषा मराठी झाली असती आणि माधवराव पेशवे यांना राजयक्ष्मा म्हणजे TB झाला नसता तरीही भारताची राजभाषा ही मराठी झाली असती. असे अनेक प्रसंग आहेत की जिथं मराठी भाषिकांना आणि महाराष्ट्राच्या माय मराठीच्या सुपुत्रांना इतिहासामध्ये मोठी संधी मिळालेली होती. काही गोष्टींमुळं, काही अपरिहार्य कारणामुळं, परिस्थितीमुळं, नशिबामुळं किंवा दैवामुळं त्या संधीचा, त्या परिस्थितीचा फायदा जो आहे तो मराठी भाषिकांना घेता आला नाही किंवा तो आम्हाला मिळाला नाही. याचा अर्थ असा नाही की भविष्यात अशी संधी आम्हाला मिळणारच नाही. याचा अर्थ असा नाही की भविष्यामध्ये आम्हाला पुन्हा अशा प्रकारची संधी येणारच नाही. अशा प्रकारची संधी नक्की येईल. माय मराठी ही जगातल्या असंख्य समृद्ध भाषांमधली एक भाषा आहे. मराठी भाषेचं समृद्धी आणि मराठी भाषेचं वैभव हे सांगण्याकरता आम्हाला अन्य कोणाची आवश्यकता नाही आणि मराठी भाषेपेक्षा इंग्रजी भाषा अधिक समृद्ध आहे आणि इंग्रजीतनं बोलता आलं आणि इंग्रजीतून व्यक्त होता आलं तर काहीतरी फार मोठी आपण लढाई जिंकलेलो आहे अशी समजूत जर कोणाची असेल तर त्या समजुतीतून त्या माणसांनी बाहेर येण्याची आवश्यकता आहे.
म्हणजे भाषेच्या सौंदर्याचा आणि भाषेच्या क्षमतेचा विचार केला तरीही मराठी भाषा ही इंग्रजीपेक्षा अधिक समृद्ध भाषा आहे. म्हणजे अगदी उदाहरणच देऊन सांगायचं झालं तर मराठी भाषेमध्ये वेगवेगळ्या नात्यांना वेगवेगळे शब्द आहेत. इंग्रजी भाषेमध्ये अंकल आणि अंट, काका असो, काकी असो, मामा असो, मामी असो, एकच शब्द आहे. मराठीमध्ये तसं नाही. मामा या नात्याला वेगळा शब्द आहे. आईच्या भावाला मामा म्हणायचं, मामाच्या पत्नीला मामी म्हणायचं, ही वेगवेगळ्या नात्यांसाठी वेगवेगळे शब्द आहेत. बहिणीच्या पतीला दाजी म्हणायचं, भाऊजी म्हणायचं, हे वेगवेगळे शब्द आहेत. सगळीकडे इंग्रजीमध्ये ब्रदर इन लॉ हे शब्द आहेत. याचा अर्थ प्रत्येक नात्याला मराठी भाषेत वेगळे शब्द आहेत. याचा पुढचा अर्थ असा की मराठी ही नातं जपणारी भाषा आहे. मराठी ही जर नातं जपणारी भाषा असेल तर नातं जपणाऱ्या भाषेवर आपण अधिक प्रेम केलं पाहिजे. शेक्सपियरच्या नाटकापासून ते अगदी अलीकडच्या सॉमरसेट मॉमच्या कादंबऱ्यांपर्यंत बघा, इंग्रजी भाषेमध्ये प्रेमाबद्दलचा उल्लेख असाच आहे की I fall in love, मी प्रेमात पडलो. I fall in love शब्दशः अर्थ असा, मी प्रेमात पडलो. म्हणजे इंग्रजीमध्ये प्रेम करत असताना माणूस पडतो आणि एकदा पडला की कलंडून पण जातो. मराठी भाषेचं सौंदर्य बघा, आमच्या संतांपासून ते शाहिरांपर्यंत मराठी कशी लिहिली गेलेली आहे की माझी प्रीत जडली, माझी ईश्वरावर प्रीत जडली असं संतांनी म्हटलेलं आहे. माझी प्रेयसीवर प्रीत जडली, माझी सखीवर प्रीत जडली असं शाहिरांनी म्हटलेलं आहे, कवींनी म्हटलेलं आहे मराठीमध्ये. म्हणजे मराठीमध्ये प्रेम होत असताना प्रेम जडतं आणि इंग्रजीमध्ये प्रेम केलं जात असताना प्रेम पडतं. हा आमच्यातला सांस्कृतिक फरक आहे. मराठी भाषेचं वैभव आणि मराठी भाषेचं सामर्थ्य या निमित्तानं सुजय विखे पाटलांसारख्या माणसांना समजावून सांगण्याची आवश्यकता आहे. एखादी भाषा बोलता येणं, एखाद्या भाषेतनं अभिव्यक्त होणं ही सामान्य गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक गावांमध्ये जे आहेत ती इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत. त्या शाळा तुम्हीही पाहत असाल. त्या शाळाचा अनुभव आपल्या सर्वांना आहे. 100-100 वर्ष रेसिडेन्शियल असलेल्या शाळा ज्या आहेत ते महाराष्ट्रातल्या अनेक शहरांमध्ये आहेत. या शाळांमध्ये काम करणारे शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य हे इंग्रजी चांगलं बोलणारे असतील तरी या शाळांमधले शिपाई, या शाळांमधले वॉचमन, या शाळांमध्ये किचनमध्ये काम करणारे लोक, स्वीपर ही बऱ्याचदा मराठी भाषिक आहेत. स्वाभिमानानं काम करण्यात लाज कसली? मराठी माणूस स्वाभिमानानं तिथं काम करतोय, परंतु 30-30 वर्ष, 35-35 वर्ष जे आहेत ते वॉचमन म्हणून या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत काम केलेला आणि मराठीही फारसा चौथी पाचवीपर्यंत शिकलेला तो वॉचमनसुद्धा अस्खलित इंग्रजी बोलताना जो आहे तो मी पाहिलेला. त्याचं इंग्रजी चांगलं असतं, त्याचे इंग्रजीचे शब्दोच्चार, प्रोनाऊन्सिएशन हे अतिशय उत्कृष्ट असतं. अनेक मुलांकडून, शिक्षकांकडून त्यानं ते इंग्रजी वारंवार ऐकलेलं असतं. मग असं इंग्रजी बोलणारा एखादा जर त्या शाळेतला जो प्यून असेल त्याची गुणवत्ता अधिक आहे असं म्हणायचं का?
आपली गुणवत्ता कशावर जोखायची आणि गुणवत्तेचा मानदंड काय असला पाहिजे हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे. आणि मग जर इंग्रजी चांगलं बोलणारीच लोकं जर या देशात आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून आणायचे असतील, खासदार करायचे असतील आणि आमदार करायचे असतील, तर अगदी तळापर्यंत जाऊन शेवटचा प्रश्न येतो की आम्ही ब्रिटिशांना, इंग्रजांना हाकललं कशासाठी? इंग्रजांचं इंग्रजी चांगलं होतं, सुजय विखे पाटलांपेक्षा इंग्रजी चांगलं बोलत होते इंग्रज, आजच्या खासदारांपेक्षा इंग्रज चांगलं इंग्रजी बोलत होते. आणि जर नसतील ते चांगलं, म्हणजे आपल्याकडे चांगलं इंग्रजी बोलणारे लोक नसतील तर ती त्यांना आयात करून जे ते त्यांना लोकप्रतिनिधी आपण करायचं का? इंग्रजी बोलणं हाच गुणवत्तेचा निकष आहे अशा प्रकारची चुकीची मांडणी करून समोरच्या उमेदवाराला हिणवण्याचा प्रयत्न कुणी करणार असेल आणि तो मराठीतून बोलतो याचा अर्थ त्याच्याकडे काहीतरी कमी आहे, त्याला काहीतरी येत नाही अशी समजूत कुणी करून घेणार असेल तर त्या समजुतीला धक्का देणं हा आजच्या व्हिडिओचा विषय आहे. मराठी भाषा ही समृद्ध भाषा आहे. हिंदी आणि अनेक भगिनी भाषा ज्या भारतातल्या आहेत त्याही त्यांचं काम त्यांच्या परीनं करतायत. अशा परिस्थितीमध्ये इंग्रजीचं अवडंबर माजवणं, अशा परिस्थितीत इंग्रजी भाषाच आली पाहिजे आणि ती मला येते आणि म्हणून मला इतरांपेक्षा काहीतरी जास्त येतं अशी समजूत जर कोणाची असेल, अशी समजूत करून कोण घेत असेल तर त्या समजुतीला धक्का देण्याचं काम जे आहे ते मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकानं केलं पाहिजे. मराठी भाषा ही शूरांची भाषा आहे. मराठी भाषा ही कर्तृत्ववान लोकांची भाषा आहे. मराठी भाषा ही संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांची भाषा आहे. मराठी भाषा ही गुणवंतांची भाषा आहे. आणि या गुणवंतांच्या भाषेबद्दल अशा प्रकारे अपपर भाव दाखवून मी निवडणूक लढतो आहे आणि निवडणूक मला जिंकायची आहे अशा थाटात कोणी जर सार्वजनिक राजकारण करत असेल आणि अशा पद्धतीनं कोणाला राजकारण करायचं असेल तर त्याला थांबवणं ही मराठी माणसाची गरज आहे, त्याला थांबवणं ही आवश्यकता आहे. इंग्रजी भाषा ही ज्ञानाची खिडकी आहे, पण खिडकी म्हणजे घर नव्हे हे समजावून घेण्याची गरज आहे. इंग्रजी भाषेच्या खिडकीला पकडून कोणी जर ते घर आहे घर आहे असा आक्रोश करणार असेल आणि त्याला घर समजणार असेल तर त्या खिडकीला धरून उभे राहिलेल्या लोकांना जे आहे ते खिडकीला धरून जे आहे ते त्यांना लोंबकळत ठेवण्याची जबाबदारी जी आहे ती मराठी भाषिकांना पार पाडावी लागेल, सातत्यानं पार पाडावी लागेल, पुन्हा पुन्हा पार पाडावी लागेल, हे या निमित्तानं सांगणं गरजेचं आहे. मराठी भाषिक असणं, मराठी बोलणं ही कमीपणाचं लक्षण आहे अशा प्रकारचा न्यूनगंड असणारी आणि त्या न्यूनगंडामध्ये आपला अहंकार व्यक्त करणारी, न्यूनगंडातनं निर्माण झालेला अहंकार बाळगणारी माणसं जी आहेत ती सगळ्यात जास्त जी आहेत ती धोकादायक आहेत आणि त्यांची प्रवृत्ती जी आहे ती माय मराठीच्या विस्तारासाठी जी आहे ती गरजेची आहे. म्हणजे या जगामध्ये कोणत्याही स्त्रिया कितीही सुंदर असू देत, माझी आई सर्वापेक्षा सुंदर आहे ही प्रत्येक माणसाची भावना जी आहे ती आपल्या आईबद्दल असते. ती भावना सोडून जी आहे ती ही स्त्री अधिक सुंदर आहे, ती बाई चांगली आहे, अशा पद्धतीचं बोलणं जर कोणाकडून होत असेल आणि आपल्या माय मराठीला, आपल्या आईबद्दलच कोणाला ती चांगुलपणाची भावना नसेल तर ही गोष्ट अति गांभीर्यानं घेणं आवश्यक आहे. राजकारणामधले मुद्दे जे आहेत ते निवडणुकांच्या संदर्भातले प्रत्येक पक्ष मांडेल, प्रत्येक उमेदवार मांडेल आणि त्या पद्धतीनं त्याचा प्रवास करेल. परंतु राजकारण बाजूला ठेवून, राजकारणाकडे दुर्लक्ष करून अशा प्रकारचे गैरलागू मुद्दे मांडून जर कोणी मराठी माणसांची अवहेलना करत असेल, कोणी माय मराठीवर अन्याय करण्याचा प्रयत्न करत असेल, कोणी माय मराठीला दुर्लक्ष करीत असेल तर या माय मराठीच्या पुत्रांना आणि मराठी भाषिकांना अशा प्रवृत्तीला, अशा व्यक्तीला नव्हे तर अशा प्रवृत्तींना उत्तर द्यावं लागेल आणि अशा प्रवृत्ती ठेचून काढाव्या लागतील. माय मराठीच्या पुत्रांकडं ते सामर्थ्य नक्की आहे. जय भवानी, जय शिवाजी.